CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिरसा मुंडा यांची 150वी जयंती धानोरा येथे साजरी करण्यात आली. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे दिनांक 15 नोव्हेंबर 2024 ला बिरसा मुंडा यांची 150वी जयंती धानोरा येथे उत्साहाने साजरी करण्यात आली. बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून सुद्धा साजरी करण्यात येते. आदिवासी स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली रांची येथील खुंटी जिल्ह्यातील उली हाटू गावात आदिवासी कुटुंबात झाला. धानोरा येथे बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करताना संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. प्रथम प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर श्यामसुंदर गलाट, श्यामकांत एनोरकर, माजी पंचायत समिती उपसभापती जितेंद्र कहुरके, संचालक खरेदी विक्री संघ चिंतामण कुळसंगे, अरुण आतराम, मारुती बोरकर, मारुती टेकाम, रमेश कुळसंगे, विलास उईके, दुर्गादास बोरकर, हरिभाऊ आडे, चतुर्दास कुळसंगे, शंकर धुर्व, अविनाश सेडाम, उमेश गेडाम, अंकुश मडावी, अजय आत्राम, सचिन आत्राम, आकाश कुळसंगे, सतीश कुळसंगे, प्रमोद टेकाम, रतन कुळसंगे, किरण आडे, स्वप्नील कुळसंगे, राजू तोडासे, किशोर तोडासे, वामन कुळसंगे, बाबाराव तोडासे, विजय तोडासे, गणेश कन्नाके, गंगाधर आडे, महादेव आडे, प्रणय तैताम, रत्नमाला कुळसंगे, सोनू तोडासे, माधुरी तोडासे, रेखा टेकाम, लता कुळसंगे, कुसुम कुळसंगे, उषा तोडासे, जयाताई कुळसंगे, वर्षा उईके, गीता तोडासे, नंदाताई आत्राम, नंदाताई सिडाम, इंदू मडावी, वत्सला बोरकर, विजया बोरकर, जयश्री बोरकर हे सर्व कार्यकर्ते हजर होते. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.